शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR. नुकतेच शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीचे प्राथमिक विद्यामंदिर शहापूर शाळेचे वार्षिक बक्षीस वितरण व स्नेहसंमेलन झाले उत्साहात संपन्न. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने होते उपस्थित. तसेच संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा माननीय मुख्याध्यापक दिनेश हरड सर यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. ग. V. Khade विद्यालय येथे नुकतेच कैलासवासी विठ्ठलराव खाडे सभागृहात प्राथमिक विद्यामंदिर शाळेचे स्नेहसंमेलन व वार्षिक वितरण समारंभ दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवसाचे अध्यक्षस्थान माननीय श्री विजय जागरे सर यांनी भूषवले, तर दुसऱ्या दिवसाचे अध्यक्षस्थान कार्यकारी मंडळाच्या सचिवा विद्याताई वेखंडे यांनी भूषवले. यावेळी स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
फुलपाखरू छान किती दिसते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. या वेलीवर.
मला वाटते जावे मी.
सदर कार्यक्रमात संस्थेचे सदस्य माननीय श्री दीपक बजाज साहेब, माननीय श्री नारायण विशे साहेब, खाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक तळपाडे सर, B.Ed कॉलेजचे प्राचार्य मगर सर, D.Ed कॉलेजच्या प्राचार्या Isame madam, PS Deshmukh English medium स्कूलचे मुख्याध्यापक मडके सर, CBSEच्या मुख्याध्यापिका तांबडे मॅडम, प्राथमिकच्या सावे मॅडम, प्रकल्प विद्यालय चोंडेचे मुख्याध्यापक गोसावी सर, किसान हायस्कूल नडगावच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम, खाडे विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका खरात मॅडम, पर्यवेक्षिका पुजारी मॅडम, भोंडिवले मॅडम यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक दिनेश हरड सर, सूत्रसंचालन प्रशांत गोष्टे, प्रभा घुडबिंदे व विद्या पवार यांनी केले. आभार प्रदर्शन मनीषा विशे व अर्चना निमसे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR.